नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat Tv YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हा उन्हाळा जवळजवळ म्हणजे लागल्यातच जमा झाला आहे, कारण ह्या वर्षी पाऊस काळ देखील कमी आहे. आता जानेवारी महिना चालू आहे. जानेवारीमध्ये देखील बरेचसे शेतकऱ्यांच्या विहिरीला, बोरला काही वेळेस पाणी कमी येऊ शकतं, पाणी कमी आलेलं असतं. अशा वेळी आपला शेतकरी आपलं पीक वाचवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने प्रकारे पाण्यासाठी अपदत असतात. तर आज आपण प्रत्यक्ष ही संपूर्ण ड्राय एरिया आहे, हा संपूर्ण ड्राय एरिया आहे. कशा पद्धतीने इथं आज आपण बरीचशी जुनी झाडं आहेत शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बरीचशी ह्या ड्राय एरियामध्ये जुनी झाडं आहेत. त्या जुन्या झाडामध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. तर आपण आज जुन्या झाडापाशी किंवा वेगवेगळं झाडं आहे त्या झाडापाशी कशा पद्धतीने पाणी आहे का नाही ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चॅनलला जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा, कारण पाण्यासाठी बरेचसे शेतकरी अपडेट असतात. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जरी आपल्या शेतामध्ये आपल्याला जर पाणी बघायचं असेल, अगदी सोपं आहे, आपण देखील घरच्या घरी बघू शकता. आपल्याला असा एक लिंबाचा फोक घ्यायचा आहे, शेतामधलाच लिंबाचा फोक घ्यायचा. दुसरं म्हणजे आपल्याला नारळ घ्यायचा आहे, नारळावरती देखील आपण बघू शकतो. आणि तिसरं म्हणजे आपण रुपयावरती देखील पाणी बघू शकतो. बरेचसे शेतकऱ्यांनी जर आता आपण असं घरी जर आपल्या आपण जरी असं ट्राय घरच्या घरी जाऊन बघितला की याला ट्राय पाणी बघण्याचा, तर खूप फायदा होतोय. कारण शेतकरी मित्रांनो, कारण पाण्यासाठी ही कुठेतरी आपल्याला विश्वासच ठेवावा लागतो. पाणी म्हणजे ही शेवटी आपल्या नशिबात असतं. मग त्याच्यासाठी आपण पानाड्या तर आणतो, काही शेतकरी पानाडे आणतात, पण ज्यांना कुणाला घरी पाणी बघायचंय त्यांनी घरी देखील बघू शकता. तर आज मी तुम्हाला संपूर्ण हा ड्राय एरिया आहे, इथं जवळजवळ जुनी झाडं आहेत, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. त्या झाडांखाली आपल्याला नारळ पाच रुपये आणि लिंबाचा फोक याच्यावरती आपल्याला आज पाणी बघायचं आहे. जर इथं हा बागायती एरिया नाही, इथं जर पाणी असेल तर नक्की आपल्याला पाणी देखील लागणार आहे. कारण आता आपण कुठल्या झाडाखाली, कुठल्या रुटीखाली किंवा जुनी झाडं असतात, उंबरचं म्हणू, त्या औदुंबरचं झाड म्हणू, किंवा अजून सौंदड असते बघा जुनी, सौंदडीच्या झाडाखाली आपण म्हणत नाही, पूर्वीच्यातली लोक शंभर टक्के सौंदडीच्या झाडाची मुळी ही पाण्याला गेलेली अशी म्हणायची, कारण त्याच्या खाली देखील बरेचसे वेळा शेतकऱ्यांना पाणी लागलेलं आहे. दुसरं म्हणजे आपट्याचं झाड, म्हणजे आपण दसऱ्याच्या वेळेस ते आपण त्याचं सोनं म्हणून वापर करतो, ती आपट्याचं झाड एक त्याचे ती एक झाड जुनं झाड आहे. आणि ती झाड ही असं आहे की खूप दुर्मिळ, म्हणजे बरेचशा नंबर नंबरमध्ये काही वेळेस नसतं आणि कवचित ती झाडं असतात. आणि ती झाडं अशी आहेत, ती झाडं आपण लावली देखील तरी येत नाहीत, पण ती झाड ही ऑटोमॅटिकच मनाने नैसर्गिक पद्धतीने उगवलं जातं बिगर पाण्याचं. बघा तुम्ही, आपट्याचं झाड ही उन्हाळ्यामध्ये देखील गार पद्धतीने असतं, त्याच्यामुळे आज आपण ती झाड देखील आपल्याला दिसलेलं आहे. त्या झाडाखाली देखील पाणी आहे का आज आपण ती पाहणार आहोत. काय होतं की बागायती एरियामध्ये जर आपण पाणी पाहता असताना बागायती एरियामध्ये जमिनीमध्ये पाणी हे असतंच. काही वेळेस आपल्या शेतकऱ्याला पन्नास साठ किंवा चाळीस पंचेचाळीस फुटावरती देखील बागायती एरियामध्ये बारीक का होईना पण झरा असतो, किंवा आपण त्याला झरा म्हणू किंवा थोडं थोडं एक सप्लाय होतं ती पाणी पाझर म्हणू, अशा वेळी मग तिथं देखील आपला नारळ किंवा लिंबाचा फोक पैसे फिरत असतात. पण जिथं ड्राय भाग आहे पूर्ण तिथं आता सध्या पाण्याची पातळी ही खूप खोलवर गेलेली आहे. मग अशा वेळी आपल्याला तिथं पाणी बघणं खूप महत्त्वाचं असतं. आणि तिथं जर पाणी जर नारळ लिंबाचा फोक पाच रुपयावरती जर पाणी पाहिलं, त्यांनी जर तिथं सक्षितपणा दाखवला तर नक्की तिथं ड्राय भागामध्ये पाणी शंभर टक्के लागू शकतं. फक्त आपण ती पाहणं गरजेचं आहे. चला आता आपण पाणी बघूया. तर आता आपण सुरुवातीला नारळ फिरूया आणि नारळ ह्या संपूर्ण क्षेत्रामध्ये रानामध्ये आपण आज नारळ लिंबाचा फोक ही फिरून बघूया. सुरुवातीला आपण नारळ फिरू आणि जर समजा जिथं पाणी आहे तिथं नारळ जर उभा राहिला तर आपल्याला म्हणायचं की तिथं पाणी आहे बाबा. तर आता आपण पाणी बघत असताना पायातली चप्पल काढावी. तर आता आपण सुरुवातीला पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आणि आता आपण पुढच्या एकदम असा पुढच्या दोन बोटावरतीच खरा नारळ हा पाहिजेत अशा पद्धतीने नारळ ठेवायचा. जिथं जर आपल्याला पाणी असेल तर तिथं तो नारळ ऑटोमॅटिकच आपोआप उभा राहणार आहे.
तर आता आपण असं चालत जाऊया तिकडे.
सगळ्यात महत्त्वाचं ही जी जमीन आहे ही आमची स्वतःची जमीन आहे, आम्ही इथं घेतलेली आहे, तिथे तिला पाणी नाही. आज आम्ही आवर्जून आपल्या शेतामध्ये पाणी आहे का नाही ती देखील शोधणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे आम्ही आज आमच्या स्वतःच्या शेतामध्ये जमीन पडीक आहे, पण शेतामध्ये आमच्या सध्या पाणी आम्ही बघण्यासाठी आलो आहे. इथं एक नारळ हलतोय, इथं इथं नारळ थोडा हलतोय, पण आपण असंच खाली जाऊया, कारण का की नळ एखादा अशी एक बारका छोटासा झरा देखील असू शकतो, त्याच्यामुळे अशा प्रकारे इथं थोडा नारळ हलत आहे. हाच हीच हाच नळ आहे. तर आता आपण असंच खाली जाऊ. ह्या बरोबर नळावर चाललोय आता आपण, असंच ह्या नळावर चाललेलो आहे डिटेल. तर आता आपण असंच खाली जाऊया की ह्याचा कुठंतरी दुसऱ्या नळाशी संबंध झालेला आहे का ते आता ती देखील बघणं गरजेचं आहे. कारण का पाणी ही खाली देखील एकामेकाला पाणी ही झरा धरूनच मोठा झरा तयार होत असतो, बारक्या बारक्या झऱ्यापासूनच मोठा झरा तयार होत असतो. तर आता आपण असंच खाली जाऊया, कारण इथं असाच प्रकारे थोडं थोडं हलत चाललेलं आहे. नारळ हलतो इथं थोडा थोडा, बारक्या झऱ्यापासूनच मोठा झरा झरा तयार झालेला असतो. कारण ज्या वेळेस दोन तीन बारकं बारकं झरं तयार एकामेकाला जाऊन मिळतील त्यावेळेसच आपल्याला अडीच तीन इंची पाणी तयार होत असतं. तर आता आपण असंच खाली जाऊया.
तर ही बरोबर आपण निघालेलं आहे अशा प्रकारे. आता असंच खाली जाऊया, कुठवर कुठं नारळ उभा राहतोय ते देखील बघूया. नारळ हलतच आहे. तर मला आता अशी शंका आली बघा, खरंच बरं का शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता इथं हो का सौंदडीचं झाड आलेलं आहे. आणि सौंदडीचं झाड म्हणजे तो का बरोबर, आणि नारळाकडे देखील बघा हो का, नारळ देखील मनानेच उभा राहत आहे हो का. आणि सौंदडीच्या झाडाचं ही संपूर्ण इथं आळा आहे. म्हणजे सौंदडीचं झाड हे असं असतं की एक झाड मोठं नसतं, त्याच्या कडेने सगळे अशा बारक्या बारक्या पालव्या फुटलेल्या असतात ती. आणि सौंदडीचं झाड ही जास्त मोठं देखील होत नाही. तुम्ही कितीही नांगरा तरी देखील सौंदडीचं झाड हे उगवतच असतं. तर बघा बरोबर इथं म्हणजे तो जे नळ आलेला आहे तो नळ इथं एका जागेवरती झालेला आहे. आणि हो का इथं त्या पद्धतीने सौंदडीचं झाड आहे. इथं कशा प्रकारे सौंदडीचं झाड देखील आहे. दुसरं म्हटलं तर हो का इकडे देखील सौंदडीची झाडं आहेत, अजून हिकाल्या साईडला सौंदडीची झाडं आहेत. ही संपूर्ण आळ सौंदडीचं झाडाचं आहे. त्याच्यामुळे आपण जे बघतो ना शेतकरी मित्रांनो की बाबा सौंदडीच्या झाडाखाली आपण न म्हणण्यापेक्षा खरंच पूर्वजांचं म्हणणं होतं की सौंदडीच्या झाडाखाली देखील पाणी असतं. त्याच्यामुळे आज आपण आवर्जून तशा पद्धतीने संपूर्ण फिरत येऊन इथं तो नळ गावला आपल्याला. आणि आपण इथं आल्यानंतर नारळ हा डायरेक्ट उभा राहिलेला आहे. ज्यावेळेस आपण तिकडून पाहिलं त्यावेळेस नुसता नारळ थोडा थोडा हलत होता, पण इथं चांगल्या प्रकारे अजून देखील नारळ उभाच आहे. आपण किती जरी असं केलं तर नारळ हा उभाच आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला इथं सौंदर्याच्या झाडावरती देखील आपल्याला नक्की पॉईंट लागू शकतो. इथं बघा तुम्ही, आणि ही खूप जुनी सौंदड आहे. पुन्हा एकदा दाखवतो की सौंदर्याच्या झाडाखाली आपण आलेलो आहे आणि बरोबर मी आता पाय त्याच्या बुडात देत आहे. तर नारळ तुम्ही बघा, मी किती जरी धरला तरी हो का तुम्ही बघा नारळ कसा उभा प्रकार राहतो हो का. मी अगदी दोन बोटावरती नारळ धरलेला आहे हो का, हो का शेपा नारळ एकदम अशा प्रकारे इथं नारळ चांगल्या प्रकारे इथं नारळ उभा राहत आहे. इथं नक्की पाणी आहे. आता जमिनीमध्ये पाणी दोन इंची, तीन इंची, चार इंची, पाच इंची ही जमिनीतलं पाणी कुणालाच इंचावरती कळत नाही. शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला बोर घ्यायचा असेल तर आपल्या शेतामध्ये अशा प्रकारे जर जुनी झाडं असतील तिथं आपल्याला बघायला काय हरकत नाही, आपल्याला त्याला काय पैसे पडत नाहीत. तुम्ही देखील तुमच्या शेतामध्ये अशा प्रकारे जर झाडं झुडपं जुनी, ही सौंदर्याचं झाड खरंच जुनं असतं, कारण तुम्ही किती वेळा नांगरा त्याला किती काढा तरी ती झाड येतच असतं फुटून. त्याच्यामुळे आपण इथं पाणी बघितलेलं आहे, इथं आपल्याला नारळावरती देखील पाणी कळलंय. आता मी इथंच पाच रुपयावरती देखील दाखवतो. तर आता आपण पाच रुपयावरती देखील पाणी पाहू. आता आपण नारळावरती पाहिलं आणि ह्या सौंदर्याच्या झाडाखाली जर पाच रुपये फिरलं तर नक्की म्हणू आपण इथं पाणी आहे. मी असं पाठीमागणी येतो.
खरंच बरं का, हो का इथं, हो का इथं बरोबर मधला रुपया आहे तो फिरत आहे, खाली पाय माझा लागला की तिथं बरोबर मधला जे हो का तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे बघा बरोबर तिथं, हे पहा, हे पहा, हे बघा जसा पाय आपण हलवून तिथं बरोबर त्या झाडाच्या बुडात नेईल तसा आपल्याला हा रुपया फिरला जातोय. हे पहा. तर आता आपण नारळावरती पाहिलं आणि आपण पैशावरती देखील पाच रुपयावरती पाहिलं. आता आपण राहिला आपला प्रयोग हा लिंबाचा फोकाचा. आता आपण लिंबाचा फोक देखील बघूया. अशा प्रकारे आपल्याला लिंबाचा फोक धरायचा आहे. तर मी पाठीमागणी येत आहे आता अजून. हे पहा फोक इथं बरोबर इथं पाय गेला की बरोबर हा फोक जी लिंबाचा फोक जे आहे तो फिरला जातोय. शेतकरी मित्रांनो, पाणी ही जमिनीमध्ये असतंच आणि आपल्याला फक्त ती ओळखणं गरजेचं असतं. आता पाणी जमिनीमध्ये किती लागल, तीन इंची लागन का चार इंची लागन, पाच इंची लागन, ही कुणाला समजत नसतं. पण इथं आपल्याला चांगल्या प्रकारे पॉईंट लागू शकतो, कारण आपण आपल्याला जवळजवळ इथं नारळ देखील फिरला, लिंबाच्या फोकाने देखील फिरला आणि पाच रुपये देखील चांगल्या प्रकारे फिरलं, त्याच्यामुळे इथं आपल्याला पाणी लागू शकतं. तर आता आपण मी असंच खाली देखील जाणार आहे आणि खाली एक जुनं झाड आहे, अजून एक झाड आहे, ती म्हणजे आपट्याचं झाड आहे. तिकडे जाऊन आपण आता पाहूया की बाबा कशा पद्धतीने तिथं देखील आहे का. आपल्याला असलं फिरलं तर सांगायचं आहे, नसलं तर आपल्याला देखील काय त्याचं अजिबात देणं घेणं काय नाही, कारण पाणी ही उगच उगच सोपं नाही, पाणी ही दाखवणं कुणाला सोपं नाही, आपल्या ही नशिबावरती असतं. आपल्याला जर पैसे फिरलं, नारळ उभा राहिला, लिंबाचा फोक फिरला तर आपण आहे म्हणायचं तिथं. तर इथं तुम्ही बघू शकता, आता इथं ही जे आहे हे आपट्याचं सोन्याचं झाड आहे म्हणलं आपण, हे आपट्याचं झाड आहे. इथं थोडा नारळ हलत आहे, इथं तुम्ही बघा.
तो हे पहा, तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे इथं नारळ उभा राहिलेला आहे. आणि इथं ही संपूर्ण आपट्याचा आळा आहे, ही झाडं आहे, ती जुनं झाड आहे, आपट्याचं झाड आहे. दुसरं म्हणजे आता आपण अजून इथं ही आपट्याचं झाड आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे खूप दिवसाचं झाड आहे. झाड जास्त मोठं नसलं तरी ह्याचं जी बरेच दिवसाचं झाड आहे, कारण ह्याच्या भरपूर अशा खालनं देखील फांद्या आहेत आणि झाड ही बरेच दिवसाचं आहे. अशी झाडं ही खूप कमी असतात झाडं. बघा आपल्या शेतामध्ये अगदी एकदम थोडक्यामध्ये झाडं कुठेतरी बांधावरती कशावरती झाडं अशी पडीक रानामध्ये एक. तर आता आपण लिंबाच्या फोकावरती बघू. मी हिकाल्या साईडने येतो अजून. हे पहा, इथं देखील फोकाने चांगल्या प्रकारे येडा मारलेला आहे. अशा प्रकारे येडा मारत आहे इथं फोक, म्हणजे इथं आपल्याला जवळजवळ पॉईंट फिक्स म्हणलं तरी चालू शकते, कारण इथं चांगल्या प्रकारे आपल्याला फोकाने येडा मारलेला आहे. आता आपण ह्या झाडाखाली आता आपण राहिला आपला प्रयोग हा पाच रुपयावरती, ते देखील आपण पाहूया. कारण काय होतं की एकावरती विश्वास न ठेवता आपल्याला असं दोन तीन प्रकारे पाणी बघणं खूप गरजेचं. आता आपण पाच रुपयावरती बघू, इथं फिरतोय का. हे पहा, हे पहा, बरोबर रुपया तिथं जायला लागलो की तिथं रुपया लगेच, हे पहा रुपया लगेच तिथं फिरायला लागला आहे. अशा देखील चांगल्या प्रकारे फिरत आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं बोर घेत असताना आपल्याला शेवटी आपल्या नशिबावरती हात ठेवूनच बोर घ्यावा लागतो. आता इथं मला ह्याच्यावरती देखील पाणी दाखवलं, चौंदडीच्या झाडावरती दाखवलं, इथं आपट्याच्या झाडाखाली देखील पाणी दाखवत आहे. आता काही वेळेस शेतामध्ये झाड असेल तर शेतकऱ्याला वाटतं आता ही झाड काढणं काढायचं आणि बोर घ्यायचं, ही तसं न करता आपण झाडाच्या काय बुडातच पाणी नाही, झाडाच्या साईडने देखील पाणी असतं. मग आपण थोड्याफार आडव्या आल्या तर आपल्याला फांद्या मारू शकतो लईत लई थोड्याफार, पण आपण झाड न काढता आपण आपल्या पद्धतीने आपण स्वतः होऊन तशा पद पद्धतीने एका साईडला आपण बोर मारू शकता आणि आपल्याला तिथं पाणी देखील लागू शकतं. आज आपल्याला आपट्याच्या झाडाखाली, सौंदडीच्या झाडाखाली आपल्याला दोन ठिकाणी चांगल्या प्रकारे पाणी दाखवलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, पाणी ही फक्त दोन इंची लागावा बोरला. जास्त पाणी तुमच्या बोरला जर लागलं तर ती पाणी नक्की गेल्याशिवाय राहत नाही. पाणी कमी जेवढं लागेल तेवढं टिकाऊ पाणी राहत असतं. दीड इंची दोन इंची पाणी जर लागलं तर ती तुम्हाला कायमस्वरूपी टिकाऊ पाणी असतं. जास्त मोठा झरा राहिला की तो झरा भविष्यात हळूहळू हळू कमी देखील होऊ शकतो. त्याच्यामुळे अशा प्रकारे आपल्याला बोर जर घेतला तर नक्की पाणी आपण घरच्या घरी आपल्या बघून पाणी लागू शकतं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.